राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल अखेर आज जाहीर झाला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल दिला असून यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र ठरले आहेत. या निर्णयाचे सिल्लोड शहरात तालुका शिवसेनेच्या वतीने abdul sattar यांच्या संपर्क कार्यालयासमोर फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशा वाजवून तसेच एकमेकास पेढा भरून जल्लोष करण्यात आला.
विधानसभेचे अध्यक्ष श्री नार्वेकर साहेबांनी जो निर्णय घेतला त्याचा आम्ही सर्वजण <clears throat> स्वागत करतो आणि नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब किंवा आमचे मंत्री महोदय abdul sattar साहेबांचा आम्ही <clears throat> सत्कार करतो. त्याच्यानंतर प्रत्येकजण इथे जो शिवसैनिक उपस्थित आहे त्यांचं सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि
नामदार abdul sattar साहेबांचा.
आम्हाला सर्वांना हा अपेक्षित निकाल होता, कारण की सर्व जे आपले आमदार आहे, पदाधिकारी आहे, त्यांनी जे कॉल दिला होता ते लोकशाहीच्या सोबत होता. त्यामुळे आम्ही सर्वांना अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
याप्रसंगी जिल्हा बँकेचे अध्यक्ष अर्जुन पाटील गाडे, shivsena तालुका प्रमुख देवदास पाटील लोखंडे, नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, नॅशनल सूत गिरणीचे संचालक abdul aamer, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष केशवराव पाटील तायडे, नगर परिषदेतील shivsena गटनेता नंदकिशोर सहारे, दामूअण्णा गव्हाणे, राजेंद्र ठोंबरे, shivsena उपजिल्हा प्रमुख किशोर अग्रवाल, मारुती पाटील वराडे, नगरसेवक शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, शेख सलीम हुसेन, सुनील दुधे, जितेंद्र आरके, आसिफ बागवान, प्रशांत क्षीरसागर, विशाल जाधव, धनजी पाटील गोंगे, अखिल देशमुख, सुरेश शर्मा, युवा सेनेचे शेख इम्रान गुड्डू, अक्षय मगर, शिवा टोंपे, कुणाल सहारे, आशिष कटारिया, मुश्ताक देशमुख, दत्ता शेजूळ, जगन्नाथ कुदळ, फहीम पठाण, गौरव सहारे, महेश पाटील, अमोल कुदळ, सतीश शिरसाट, शैलेश गौर, दिलीप वाघ, भैयासाहेब देशमुख, भाऊराव दुधे, विजय भाग्यवंत, बॉबी चौधरी, अक्षय अग्रवाल, चेतन उके, रवी काकडे, गणेश सौदागर आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी टुडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.